सकाळी सकाळी आकाश ऑफिसला जाण्यासाठी तयारी करत होता. मानसी त्याच्यासाठी नाश्ता आणि टिफिन तयार करत होती. आकाशने मानसीला आवाज दिला, मानसी, माझा नाश्ता तयार झाला असेल तर लवकर आणून दे. मानसी म्हणाली, हो हो, 2च मिनिट थांब, मी तुला नाश्ता घेऊन येते. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. मानसीने फोन उचलला आणि तिकडून आवाज आला, हॅलो मानसीताई, कशा आहात तुम्ही? मी म्हणाले, मी ठीक आहे वहिनी, तू कशी आहेस? वहिनी म्हणाली, माझे जाऊ देत, पण बाबा खूप आजारी आहेत आणि ते सारखी तुमची आठवण काढत आहेत, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे. हे ऐकून मी हातामध्ये फोन घेऊन तशीच उभी राहिले. काही वेळाने तिकडून फोन कट झाला होता. तेव्हा आकाशने मला आवाज दिला, काय झालं मानसी, अशी का फोन घेऊन उभी राहिली आहेस? आकाशचा आवाज ऐकून मी भानावर आले. मी फोन ठेवून दिला आणि रडायला लागले. मला रडताना पाहून आकाश माझ्यासाठी पाणी घेऊन आले आणि माझे अश्रू पुसत मला म्हणाले, काय झालं मानसी, असं का रडत आहेस तू? काहीतरी सांग, कोणाचा फोन आला होता? मी म्हणाले, सुमन वहिनींचा फोन आला होता. तिने सांगितले की बाबा खूप आजारी आहेत आणि ते माझे आठवण काढत आहेत. मानसीचे बोलणं ऐकून आकाश बाजूच्या खुर्चीवर बसले आणि म्हणाले, मानसी मला सांग, खरंच तुझी तिकडे जाण्याची इच्छा आहे का? तेव्हा मी खाली मान घातली. ते पुढे म्हणाले, हे बघ, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मागच्या वेळेस तिथे तुझा खूप अपमान झाला, त्यामुळे तुझा BP हाय झाला होता आणि तेव्हा तुला त्यातून बाहेर येण्यास पूर्ण 1 महिना लागला होता. तिथे एवढं काही घडले, पण तेव्हा तुझे बाबा काही बोलले नव्हते. तेव्हा तू तिकडे पुन्हा कधीच न जाण्याचा निर्णयही घेतला होतास. पण तरी तू विचार कर, जर तुझी जायची इच्छा असेल तर मी लगेच तिकीट काढून आणेन. असे बोलत आकाश घड्याळाकडे पाहत म्हणाले, मानसी चल उठ, मला चहा आणि नाश्ता दे, ऑफिसला जायला उशीर होतोय मला. तेव्हा मी तोंडावरून पाणी घेतलं आणि किचनमध्ये गेले. काही वेळाने आकाश ऑफिसला गेले. त्यानंतर मी पुन्हा सुमन वहिनींना फोन लावला आणि तिला विचारले, मोठी वहिनी पण येणार आहेत का? वहिनी म्हणाली, मी तर त्यांना फोन केला आहे, पण आता ठाऊक नाही ते येणार आहेत की नाही. पण ताई तुम्ही का येत नाहीत? अहो ताई, बाबांना फक्त तुम्हाला भेटायचं आहे आणि तसेही मोठ्या वहिनीने केलेले चुकीची शिक्षा तुम्ही आम्हाला का देत आहात? ताई मला सांगा, आम्ही तुमचे कोणीच लागत नाहीत का? असे सुमन वहिनी रडवेल्या आवाजात म्हणाल्या. आता मलासुद्धा रडू यायला लागले होते. मी म्हणाले, मी येते वहिनी. त्यानंतर मी आकाशला फोन करून तिकीट काढायला सांगितले आणि दुसऱ्या दिवशीच मी लातूरला जायला निघाले. आकाश मला स्टेशनवर सोडायला आले होते. ते स्वतः मुलांच्या परीक्षांमुळे माझ्यासोबत येऊ शकले नाहीत. त्यांनी मला ट्रेनमध्ये बसवले आणि मला म्हणाले की बाबांची काळजी घे आणि कोणाला जास्त काही बोलू नकोस. तेव्हा मी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या.
काही मिनिटातच ट्रेन निघाली. मी माझा बर्थ पाहून अंथरूण केले. ट्रेन वेगाने धावायला लागली. सर्व प्रवासी झोपले होते. मी सुद्धा अंगावर चादर घेतली, पण माझ्या डोळ्यात अजिबात झोप येत नव्हती. माझं मन बालपणामध्ये हरवून गेलं. बालपणीच्या सर्व गोष्टी माझ्या डोळ्यासमोर जशाच्या तशा येऊ लागल्या. किती आनंदी कुटुंब होतं आमचं. मध्यमवर्गीय असूनही आम्ही सर्वजण खूप सुखी होतो. आमच्याकडे भौतिक सुखसुविधा भलेही नव्हत्या, पण आनंदाची काहीही कमी नव्हती. आई बाबा, आम्ही 3 भावंडं आणि आजी असे आम्ही 6 जण होतो घरात. दिवसभर आजीच्या बडबडीसोबत आम्हा तिघांची दंगामस्ती आणि आईचे खरे खोटे रागवणे, खोटे खोटे रागवणे यामुळे घर भरल्यासारखं असायचं. बाबा खूप शांत असायचे, किंवा असे म्हणता येईल की क्लार्कच्या नोकरीमध्ये घर कसे चालवायचे या काळजीमध्येच ते असायचे. बाबा काही बोलत नव्हते, पण आईला बरोबर बाबांच्या मनातलं ओळखता येत होतं. जर आम्ही तिघांनी कधी कोणत्या वस्तूसाठी हट्ट केला तर बाबा आम्हाला लगेच आणून द्यायचे. बाबांचे ऑफिस 7 किलोमीटर लांब असूनसुद्धा ते ऑफिसला सायकलनेच जायचे आणि बसचं भाडं वाचवायचे. पण तरी संध्याकाळी ऑफिसवरून येताना घरी येताना आमच्यासाठी खाऊ न विसरता आणायचे. मोठा दादा अजिंक्य अभ्यासात खूप हुशार होता. 2 नंबरचा विनय दादा मात्र अभ्यासात तितकाच हुशार नव्हता आणि सर्वात धाकटी मी नेहमी काठावर पास व्हायची. त्यामुळे आईबाबांची सगळी स्वप्न सगळ्या अपेक्षा मोठ्या दादाकडूनच होत्या. त्यामुळे दादांची सर्व डिमांड मान्य व्हायची. महागडे ट्युशन्स, शाळेला जाण्यासाठी बस, तसेच तो म्हणेल ते कपडे, बूट हे सर्व बाबा त्याने मागितले की लगेच त्याला घेऊन द्यायचे. आणि दादासुद्धा आईवडिलांच्या अपेक्षांवर खरा उतरला. तो शाळेत कॉलेजमध्ये टॉपर होताच, पण नंतर MBAमध्ये देखील तो टॉपर आला. पण जसजसा तो पुढे शिकत गेला तसतसे आईचे दागिने कमी होत गेले. आता फक्त आईकडे एक सोन्याची नथ तेवढी बाकी होती. कानात, गळ्यात आणि हातामध्ये नकली दागिने होते. तेव्हा मी कधी हट्ट करून आईला विचारायची की आई, तुझी ती सोन्याची चैन गेली, तेव्हा ती हसून म्हणायची, मी कपाटामध्ये ठेवली आहे. आणि मलाही हे खरं वाटायचं. अजिंक्य दादाला मुंबईतील एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजरची पोस्ट मिळाली. त्या दिवशी घरी एखादा सण असल्याप्रमाणे आनंद साजरा करण्यात आला होता. बाबांनी तर पूर्ण गल्लीला पेढे वाटले होते. बाबांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. त्यांना जणू असे वाटत होते की आता माझा मुलगा करता झाला, त्यामुळे मी निवांत राहणार, मला यापुढे कशाचीही काळजी करायची गरज नाही. दादा चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला लागला म्हणून बाबांनी त्याच्या पोस्टनुसार त्याला भारीतले कपडे, बूट आणि त्याच्या तिकिटाची व्यवस्था करण्यासाठी त्यांनी सावकाराकडून कर्ज घ्यावं लागलं त्यांना. दादा मुंबईला निघून गेला आणि आईबाबा त्यांचे आता इथून पुढे चांगले दिवस येणार याची वाट पाहायला लागले.
एके दिवशी मी रात्री पाणी पिण्यासाठी उठले तेव्हा आईबाबांचं बोलणं ऐकून माझे डोळे पाणावले होते. बाबा म्हणत होते, अजिंक्य जेव्हा पैसे पाठवेल तेव्हा सर्वात आधी आपण एक वॉशिंग मशीन घेऊयात. तुझे आता वय झालं आहे, तुझी कंबरसुद्धा खूप दुखते, तरीसुद्धा तू तशीच कपडे धुवत असतेस. तेव्हा आई म्हणाली, नाही, एवढी वॉशिंग मशीनची काही गरज नाही. त्याआधी आपल्याला जे काही कर्ज आहे ते फेडायचं आहे. दुसरं म्हणजे तुमचे डोळे तपासून घ्यायचे आहेत, तुमच्यासाठी चष्मा घ्यायचा आहे. मला ठाऊक आहे आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, तुमची नजर कमजोर झाली आहे. मी मनात म्हणाले, दादाने लवकरात लवकर आईबाबांच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात. पण जेव्हा दादाचा पहिला पगार झाला तेव्हा त्याने 50,000मधून फक्त 5,000 बाबांच्या अकाउंटवर जमा केले. तो म्हणाला, पहिल्या पगारातून त्याला आधी ऑफिसमधील लोकांना पार्टी द्यायची आहे आणि ऑफिसनुसार त्याला ब्रँडेड कपडे, मोबाईल घ्यायचा आहे. जेव्हा त्याचा दुसरा पगार झाला तेव्हा त्याने शिफ्ट होऊन मित्रांच्या फ्लॅटवर राहायला गेला. तिसऱ्या पगाराला त्याने लॅपटॉप खरेदी केला. विनयदादा BComच्या शेवटच्या वर्षामध्ये शिकत होता आणि मी इंटर्नमध्ये. 3 वर्षात बाबा रिटायर होत होते तेव्हा त्यांना माझ्या शिक्षणासोबत माझ्या लग्नाची सुद्धा काळजी वाटायला लागली होती. त्यांनी आपल्या पूर्ण काळजीचा, चिंतेचा उपाय म्हणून अजिंक्य दादाकडे पाहिले होते आणि का पाहू नये? प्रत्येक मध्यमवर्गीय कुटुंबातील आईवडिलांच्या आपल्या मुलांकडून अपेक्षा असतात, पण असे काही झाले नाही. दादा कधी 2,000 कधी 4,000 रुपये द्यायचा आणि त्याची काहीतरी मजबुरी आहे असं सांगायचा. त्याच्या कंपनीच्या बॉसची मुलगी CEO होती. त्या दोघांची मैत्री झाली आणि नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले. आणि तसे त्याच्या बॉसला सुद्धा इतका प्रामाणिक जावई कुठे मिळाला असता म्हणा. 6 महिन्यातच साखरपुडा करण्याचे ठरले, तेही मुंबईतील एका मोठ्या हॉटेलमध्ये, अगदी ग्रँड पद्धतीने. दादाने आमच्यावर एवढे उपकार मात्र केले होते की त्याने आमची मुंबईला येण्यासाठीची तिकिटे काढली आणि त्याच्या साखरपुड्यात आम्हालाही घालण्यासाठी त्याच्या स्टेटसला शोभतील असे चांगले कपडेही खरेदी केले. कार्यक्रमात औपचारिकता म्हणून त्याच्या बायकोचे म्हणजे नेहा वहिनीचे आणि तिच्या बाबांचे आमच्याबरोबर थोडेफार बोलणे झाले. त्यानंतर आम्ही जे एका बाजूला खुर्चीवर बसलो तेव्हा ना अजिंक्य दादाने आमच्याकडे पाहिलं, ना तो आमच्याकडे आला, ना नेहा वहिनी किंवा तिचे बाबा. माझ्याही मुलाचा साखरपुडा होत असलेलं पाहून खूप आनंदात होती, पण बाबा ते मात्र आतल्या आत तुटून गेले होते, कारण त्यांना ठाऊक होतं एवढ्या श्रीमंत मुलीशी लग्न होणार म्हटल्यावर आता आमचा मुलगा काही आमच्याकडे परत येणार नाही. साखरपुडा झाल्यावर लग्नही फक्त 15 दिवसानंतर होते, कारण त्यानंतर त्या दोघांना नवीन ब्रँच ओपन करण्यासाठी कॅनडाला जायचे होते.
असो, आम्ही दादाचं लग्न झालं केलं आणि परत आलो आणि तो 3 वर्षांसाठी कॅनडाला निघून गेला. पण घरी आल्यानंतर धाकटा भाऊ विनय अचानक मोठा झाल्यासारखा वागू लागला. त्याने उदास झालेल्या बाबांच्या खांद्यावर हात ठेवला. तो म्हणाला, बाबा तुम्ही उदास होऊ नका, मी आहे ना, मी तुम्हा दोघांना कधीच एकटे सोडणार नाही. पण तेव्हा बाबा त्याला काही म्हणाले नाही. विनयदादाने कॉलेजसोबत पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली आणि मी बोर्ड एक्झामनंतर एका ऑफिसमध्ये कम्प्युटरवर बिलिंगचं काम करायला लागले. 2 वर्षांनी विनयदादाला बाबांच्या ऑफिसमध्ये क्लार्कची नोकरी मिळाली आणि माझं लग्न बाबांच्या एका मित्राच्या मुलाबरोबर म्हणजेच आकाशबरोबर झालं. त्यावेळेस आकाश बँकेमध्ये कॅशियर होता, पण तो आता स्वतःच्या योग्यतेने आणि मेहनतीने मॅनेजर झाला आहे. माझ्या लग्नाला दादा वहिनी आले नव्हते, कारण तेव्हा ते कॅनडामध्ये होते. माझ्या लग्नानंतर 1 वर्षाने विनयदादाचंही लग्न झालं. तेव्हा लग्नाला अजिंक्यदादा आला होता, वहिनी आली नाही, कारण तेव्हा ती प्रेग्नंट होती. माझी आई तिच्या मोठ्या सुनेची वाट पाहता पाहता मरून गेली शेवटी. पण नेहा वहिनी एकदाही आई बाबांकडे आली नाही. धाकटी वहिनी सुमन खूप चांगली होती, अगदी माझ्या आईप्रमाणे. आकाशची ट्रान्सफर जेव्हा लातूरवरून पुण्यात झाली तेव्हा मी पुण्याला जाताना माझे सर्व दागिने आईकडे ठेवायला दिले होते, पुन्हा आल्यानंतर घेऊन जाता येतील म्हणून. तेव्हा आईने ते दागिने तिच्या कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवले आणि कपाटाची चावी बाबांकडे दिली. विनयदादा आणि सुमन वहिनीला सुद्धा याबाबत ठाऊक होतं. 2 वर्ष असेच निघून गेले. या दरम्यान मला काही लातूरला जायला जमलं नाही आणि तेव्हा मला दागिन्यांची एवढी आवश्यकताही पडली नाही. पण अचानक आईचं अकस्मात निधन झालं. तिच्या मृत्यूची बातमी समजल्यानंतर तेव्हा पहिल्यांदाच मोठी वहिनी आली. आईचा दहावा झाल्यानंतर मी सासरी जायला निघाले तेव्हा बाबांनी माझ्या हातात कपाटाची चावी दिली आणि म्हणाले, मानसी, आता तू तुझे दागिने घेऊन जा बाळा. तेव्हा मी सुद्धा चावी घेतली आणि आईबाबांच्या खोलीमध्ये जाऊन कपाटातील लॉकर उघडायला लागले. तेव्हा मोठी वहिनी आली आणि म्हणाली, अरे वा, आईला जाऊन फक्त 10 दिवस झाले आणि मुलीच्या मनात लगेच लालसा निर्माण झाली, लालच निर्माण झाली. मानसीताई, असं कसं तुम्ही आईचे सर्व दागिने हडपणार? ते काही नाही, दागिन्यांची वाटणी समान होईल. हे ऐकून मी सुद्धा चकित झाले. मी म्हणाले, वहिनी, ठेवायला दिले होते मी दागिने आईकडे. ती मोठ्या आवाजात म्हणाली, हद्द झाली खोटं बोलण्याची, चोर तो चोर आणि वर शिरचोर. वहिनीच्या आवाजाने घरातील इतर मंडळी घरी बाहेर आली. नेहा वहिनी पुन्हा म्हणाली, ही मानसी बाबांना फूस लावून आईचे सर्व दागिने हडप करायला निघाली आहे. तेव्हा सुमन वहिनी म्हणाली, नाही नेहाताई, मानसीताईंनी त्यांचे दागिने आईकडे ठेवायला दिले होते. आईकडे तर फक्त नाकातली नथ होती, जी बाबांनी काढू दिली नाही. तेव्हा नेहा वहिनी म्हणाली, हो हो, तू तर तिचीच बाजू घेऊन बोलणार ना, कारण ती तुला काही त्यातले दागिने देणार असेल. तेव्हा मी म्हणाले, वहिनी, तू तुझी हद्द विसरायला लागली आहेस.
अगं तुला तिच्या पायाची धुळीची सुद्धा सर येणार नाही. या सुमन वहिनीने आम्हा सर्वांना सांभाळले आहे, आईबाबांची सेवा केली आहे, तेही निस्वार्थपणे. मी असे बोलताच लगेच अजिंक्य दादा मोठ्या आवाजात म्हणाला, तुला काही बोलायची पद्धत वगैरे आहे की नाही? मोठ्यांशी असं बोलतात का? एकतर चोरी करताना पकडली गेलीस आणि वरून काहीही बोलतेस. असं बोलून तुला काय सिद्ध करायचे आहे? दादाचे बोलणे मला काही सहन होत नव्हते. आकाश आणि माझी मुले तिथेच उभे होते आणि त्यांच्यासमोर दादा मला अपमानास्पद बोलत होता. मी म्हणाले, अरे तू तर काही बोलूच नकोस, एक नंबरचा स्वार्थी आहेस तू. निदान तू तरी मला काय बरोबर किंवा काय चूक हे समजावू नकोस. दादा, ज्या आईवडिलांनी त्यांचे आयुष्य तुझ्या नावावर केले, फक्त तुझ्यामुळे बाबा कर्जामध्ये बुडाले. आईकडे एकही दागिना राहिला नाही. तिने तिचे दागिने तुझ्या डिग्रीवर भेट दिले. त्या बदल्यात तू काय केलंस? तू त्यांना तुझ्या आयुष्यातून दुधातून काय पडलेल्या माशीप्रमाणे उचलून फेकून दिलंस. कमीत कमी जन्म देणाऱ्यासोबत तरी न्यायाने वागला असतास तर फार बरं झालं असतं. दादा, देवाच्या काठीला आवाज नसतो, ती वेळ आल्यानंतर बरोबर पडते हे विसरू नकोस. तू सुद्धा एका मुलाचा बाप आहेस. आता माझे शब्द माझ्या तोंडात आहेत, पण देव ना करो उद्या उठून तुझा मुलगासुद्धा. मी पुढे ना अजून काय बोलणार तेवढ्या दादाने माझ्या कानशिलात लगावली. तो माझ्या दुसऱ्या गालावर मारणार मारणार होता तेवढ्यात आकाशने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, बस करा अजिंक्य, बस करा अजिंक्य दादा, खूप सहन केले, खूप ऐकून घेतले आहे तुमचे. पण आता जर तुम्ही यापुढे एक शब्दसुद्धा माझ्या बायकोबद्दल बोललात तर मी विसरून जाईन की तुम्ही माझ्या बायकोचे मोठे भाऊ आहात. असे बोलताच अजिंक्य दादाने माझ्या नवऱ्याची कॉलर पकडली. आता मला माझ्या पतीचा होत असलेला अपमान सहन झाला नाही आणि मी दादाला जोरात धक्का दिला. बाबा अंगणात बघून हे सर्व पाहत होते, पण ते आई अचानक निघून गेल्यामुळे भानावरच नव्हते. त्यांना घरात काय चाललं आहे समजतच नव्हतं. बाबांना असं गप्प झालेलं पाहून मला खूप वाईट वाटले. विनयदादा बाहेर गेला होता म्हणून बरं झालं, नाही तर आज दोन भावांमध्ये महाभारत झालं असतं. मी रागाने तसेच कपाटाचे लॉकर बंद केले आणि चावी बाबांजवळ दिली आणि म्हणाले, बाबा नकोयत मला हे दागिने, देऊन टाका या वहिनीला आणि दादाला देऊन टाका हे दागिने. यानंतर मी कधीही या घरात पाय ठेवणार नाही. आजपासून मला माझे माहेर तुटले आणि मी लगेच माझ्या नवऱ्याला आणि मुलांना घेऊन तिथून स्टेशनवरून निघून गेले. सुमन वहिनी आम्हाला थांबवत होती आणि आज हे सर्वच जसेच्या तसं माझ्या डोळ्यासमोर यायला लागलं होतं. आता या गोष्टीला 4 वर्ष झाली होती. मला असे वाटले बाबा आता जर सावरले असतील तर. सुमन वहिनींनी बाबांना सांगितलं असेल मी येणार आहे म्हणून. बाबांनी अनेकदा मला फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी तेव्हा काही बोलले नाही. मला तेव्हा माझा आणि माझ्यापेक्षा जास्त आकाशचा झालेला अपमान सतत आठवत होता आणि त्यामुळे मला खूप राग यायचा. मध्यंतरी विनय दादा आणि सुमन वहिनी मला भेटायला पुण्याला सुद्धा आले होते. त्यांनी मला खूप समजावले, पण तरी मी माहेरी गेले नाही.
पण आज बाबा आजारी आहेत हे ऐकल्यावर मला काही राहावले नाही. चहा, कॉफी असा आवाज कानावर पडताच मी वर्तमानात परत आले. लातूरला आले याचा अर्थ मी रात्रभर झोपले नव्हते. मी उठून बसले आणि चहा घेतला. साधारण 1.5 तासामध्ये लातूरसुद्धा आले. मी माझं सामान घेऊन ट्रेनमधून उतरले तेव्हा एका तरुण मुलाने माझ्या हातातून बॅग घेतली. त्याच्याबरोबर विनयदादाची मुलगी कुमुद होती. तीसुद्धा 4 वर्षामध्ये बरीच मोठी झाली होती. ती म्हणाली, हाय आत्या, कशी आहेस? मी ठीक आहे बाळा, तू कशी आहेस? असं म्हणत मी तिला मिठी मारली. त्यानंतर प्रश्नार्थक नजरेने मी त्या मुलाकडे पाहिले. तो म्हणाला, मी सोहम, कुमुदचा मित्र आहे. असं बोलून त्याने मला वाकून नमस्कार केला. मी सुद्धा आनंदाने त्याला आशीर्वाद दिला. घरी पोहोचल्यानंतर सर्वात आधी मी बाबांच्या खोलीत गेले. बाबा खूप कमजोर झाले होते. त्यांना पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले. मी बाबांच्या त्यांच्या गळ्यात पडले आणि त्यांना अनेकदा सॉरी म्हणाले. ते नेहमीप्रमाणे माझ्या डोक्यावरून मायेने त्यांनी हात फिरवायला लागले. तोपर्यंत वहिनी चहा घेऊन आली. ती म्हणाली, मानसीताई, बाबा तुमची खूप आठवण काढत होते, बरं झालं तुम्ही आलात. मी वहिनीला म्हणाले, वहिनी, माझे मन भावनांनी भरले होते. आता मला खूपच वाईट वाटत होतं की मी का बरं नाही बोलले माझ्या बाबांशी. माझे बाबा ज्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य आमच्या नावावर केले, मग का दाखवला मी एवढा राग? आईबाबांना सोडून गेली. मला एकदाही वाटले नाही माझे बाबा मनातून एकटे पडले असतील. त्यांना एक मुलगी म्हणून माझी जास्त गरज आहे असा विचार तेव्हा का आला नाही माझ्या मनात? मी असे बोलताना बाबांनी त्यांचा थरथरता हात माझ्या हातावर ठेवला आणि अडखळत म्हणाले, बाळा, आता काही बोलू नकोस. वहिनी म्हणाली, ताई, तुम्ही प्रवास करून थकल्या असाल, त्यामुळे जेवण करून थोडा वेळ आराम करा. मी उठले. बाथरूममध्ये जाताना मला पुन्हा तो मुलगा म्हणजे सोहम दिसला. तो बाबांकडे गेला आणि बाबांच्या हाताला मालिश करायला लागला. मला आश्चर्य वाटले की हा कुमुदचा मित्र आहे, तर मग बाबांची एवढी सेवा का करत आहे? मी एवढे लक्ष दिले नाही आणि बाथरूमकडे जायला निघाले. पण जाताना अचानक माझा पाय मुरगळला. मी पडणार तेवढ्यातच धावत येऊन सोहमने मला सावरले. तो म्हणाला, सावकाश आत्या. त्याच्या तोंडून आत्या हा शब्द ऐकून मला खूप चांगले वाटले. त्याने मला आधार देऊन खुर्चीवर बसवले. वहिनीने जेवण बनवले होते. दादा, वहिनी, कुमुद आम्ही सर्वजण जेवायला बसलो. तेवढ्यात सुमन वहिनीने सोहमला आवाज दिला, सोहम, तू सुद्धा जेवायला ये. तेव्हा सोहम आला आणि म्हणाला, मी आजोबांबरोबर जेवण करेन. असं बोलून त्याने त्याचे आणि बाबांचे जेवणाचे ताट घेऊन आत गेला तो. मी जेवता जेवता वहिनींचा चेहरा पाहायला लागली. वहिनी म्हणाली, ताई, हा सोहम आपल्या अजिंक्य दादांचा मुलगा आहे.
खूप प्रेमळ आणि समजूतदार मुलगा आहे. बाबा आजारी आहेत हे त्यांना ठाऊक झाले तेव्हा दादा आणि नेहा वहिनी येणार होते, पण तुम्ही आलात त्यामुळे ते थांबले. त्यांना त्यांची चूक लक्षात आली होती. तेव्हा भांडण झाले होते. तेव्हा तुम्ही गेल्यानंतर बाबा अजिंक्य दादा आणि नेहाताईंना खूप रागवले. बाबांनी तुमच्याशी बोलायचे होते, पण तेव्हा तुम्ही एवढ्या रागात होतात की कोणाची हिंमत झाली नाही तुम्हाला बोलण्याची. बाबांनी अनेकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही बोलला नाहीत. सोमने यासाठी त्याची खरी ओळख तुम्हाला सांगितली नाही की अजिंक्य दादा आणि नेहा वहिनीमुळे तुम्ही त्यालाही दोषी समजू नये म्हणून. मी पाहिले तर सोम दरवाजाच्या मागे उभं राहून सर्व ऐकत होता आणि त्याचे डोळे पुसत होता. बहुतेक तो रडत होता. मला खूप वाईट वाटले. मी त्याला आवाज देऊन बोलवले. तो माझ्याजवळ येऊन बसला. आता मला तर ठाऊक नव्हते की माझे एवढे प्रेमळ काका काकू, छोटी बहीण, माझे प्रेमळ आजोबा आणि एवढी स्वीट ब्युटिफुल आत्या आणि तिचे कुटुंब आहे म्हणून. मला लहानपणापासून आईबाबांनी कॅनडामध्ये हॉस्टेलमध्ये टाकले होते. बाबांचा बिझनेस लॉसमध्ये होता, त्यामुळे बाबांनी मला इंडियामध्ये काकाकडे पाठवले आणि इथे आल्यावर मला ठाऊक झाले की मी एवढ्या चांगल्या कुटुंबाचा मोठा मुलगा आहे. काकूने सांगितले की सोम, तुला एक आत्यासुद्धा आहे. त्यांनी मला तुमचे फोटोज दाखवले, पण तुमच्याशी फोनवर बोलण्याची माझी हिंमत झाली नाही. मम्मी पप्पांनी सर्व सांगितले आणि त्यांची चूकसुद्धा कबूल केली. आजोबा खूप सॅड होते, पण आता तुम्ही आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला आहे. आत्या, एका चुकीमुळे तुम्ही आम्हा सर्वांना आयुष्यभर पनिशमेंट करणार आहात का? आणि मम्मी पप्पांचे सोडा, पण मी तर तुमचं काय बिघडवलं आहे? असे बोलताना त्याचा गळा भरून आला. माझ्या डोळ्यातही अश्रू आले. मी त्याला जवळ घेतला आणि मिठी मारली. मी म्हणाले, तू तर खूप चांगला आहेस माझ्या बाळा. दुसऱ्या दिवशी बाबांची तब्येत आणखी बिघडली. सोमने अजिंक्य दादा आणि नेहा वहिनीला फोन केला होता आणि ते लगेच आले. त्यांना आलेलं पाहून मी बाबांजवळ बसलेली उठायला लागले. तेव्हा अजिंक्य दादाने माझा हात पकडला. तो म्हणाला, तुझ्या दादाला माफ करणार नाहीस का मनू? मला सांग, फक्त मोठेच लहानांना माफ करतात का? कधीकधी मोठेसुद्धा चुकू शकतात, तेव्हा लहानांनीसुद्धा मोठ्यांच्या चुका माफ केल्या पाहिजेत, हो की नाही? यावर मी काही बोलले नाही. पण तेव्हा नेहा वहिनीने पुढे येऊन माझे पाय धरले. ती म्हणाली, ताई, मी तुमचा खूप अपमान केला आहे, पण आता मी मनापासून तुमची माफी मागत आहे. मला फक्त एकदा माफ करा. मानसीताई, मला घरातल्या बऱ्याचशा गोष्टी माहीतच नव्हत्या. मला वाटलं की ती दागिने सर्व आईचे आहेत आणि तुम्ही खूपच घाई करत आहात की ते दागिने माझे आहेत म्हणून घ्यायची, म्हणून मी रागारागाने त्यावेळेस तुमच्यावर राग काढला. त्यावर अजिंक्य दादा पण म्हणाला, आणि मीही, मला माहीत नव्हतं की आईवडिलांनी मला शिकवण्यासाठी एवढं कर्ज काढलं आहे आणि आईचे दागिने सगळे मोडले आहेत आणि हे सर्व दागिने मानसीचे आहेत हे मला खरंच माहीत नव्हतं. आणि मला वाटलं की आई गेल्यानंतर मानसी लगेचच दागिन्यांचा का असा विषय घेते म्हणून मी तुझा अपमान केला आणि आकाशचाही केला.
मानसी, आईबाबांनी माझ्यासाठी दागिने गहाण ठेवले होते आणि कर्ज काढून मला शिकवलं हे मी विसरून गेलो होतो. मला माफ कर. तेव्हा नेहा ही मानसीची माफी मागू लागली. त्यावर मानसीने तिला उठवून तिच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, वहिनी तुला तुझी चूक समजली, यातच सर्व काही आले. आम्हा दोघींना गळ्यात पडलेले बघून सोम आला आणि म्हणाला, thank you beautiful आत्या. अजिंक्य आणि नेहाने बाबांची देखील माफी मागितली आणि बाबांना म्हणाले की बाबा, तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं आहे. आम्हाला खरंच माहीत नव्हतं की तुम्ही दागिने म्हणून माझं शिक्षण केलं आहे. बाबा खरंच आम्हाला माफ करा, मी तुमची परत माफी मागतो. बाबांनी त्यांना मोठ्या मनाने माफ केले आणि बाबांनी सुमन वहिनींना चावी दाखवत काही इशारा केला. तेव्हा वहिनीने कपाटाची चावी मोठ्या दादाकडे दिली. दादाने लॉकर उघडून त्यातले दागिने माझ्या हातावर ठेवले आणि हात जोडले. मी म्हणाले, दादा हात जोडू नकोस. अरे गोष्ट फक्त दागिन्यांची नाही तर माझ्या नवऱ्याच्या अपमानाची होती, त्यामुळेच मला खूप राग आला होता. दादा म्हणाला, मनू झाले गेले विसरून जाऊयात. बहुतेक बाबांची शेवटची इच्छा हीच होती की आपण सर्व बहीण भावाने त्यांच्या डोळ्यासमोर एकत्र व्हावेत, म्हणूनच ते भरलेल्या डोळ्यांनी आपल्याकडे पाहत आहेत. मी त्यांच्याकडे पाहून त्यांच्या इच्छेला मान दिला आणि अजिंक्य दादांच्या गळ्यात पडले. आणि त्याच रात्री आम्ही सर्वांनी एकत्र येऊन खूप आनंदाने जेवण वगैरे केले आणि झोपण्यासाठी निघून गेलो. त्याच रात्री बाबांना अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं, पण काही उपयोग झाला नाही. हार्ट अटॅक एवढा जोरात आला होता की त्यात बाबा वाचू शकले नाही आणि त्याच रात्री बाबांचा मृत्यू झाला. मी आकाशला फोन करून घडलेली सर्व हकीकत सांगितली. ते सुद्धा बाबांच्या अंतिम दर्शनासाठी आले. त्यानंतर आकाश घरी निघून गेले. मी 10व्या दिवसापर्यंत थांबले. 10व्यानंतर मी जायला निघाले तेव्हा जाताना अजिंक्य दादा पुन्हा माझ्या गळ्यात पडला आणि म्हणाला,
आता तुझ्यासाठी आणि विनयसाठी मी बाबांच्या जागी आहे. तुम्ही दोघांनी स्वतःला एकटे कधीच समजायचे नाही. त्यानंतर मी आईबाबांच्या फोटोला नमस्कार केला आणि जड अंतकरणाने मी सासरी परत आले. आता आमच्या नात्याची मीन खूप घट्ट बसली होती, ती कधीही न तुटण्यासाठी. तर मग मित्रमैत्रिणींनो, समाजामध्ये बऱ्याचदा गैरसमजामुळे नाती तुटली जातात, पण त्यावर समजुतीने विचार करून नाती पुन्हा एकत्र येऊ शकतात, जशी मानसी आणि अजिंक्यदादाची झाली होती. तर मग मित्रमैत्रिणींनो,
तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.